सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मी अनिरुद्ध पिंपळे, ग्रीन प्लॅनेट कंपनीकडून आज तुमच्या शेतात आलो आहे. तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव पुरुषोत्तम पांडुरंग ठेंगे.
थोडं मोठ्यानं बोला.
पुरुषोत्तम पांडुरंग ठेंगे.
पुरुषोत्तम ठेंगे, बरोबर.
हं.
गाव सर?
गाव खंडाळा मकरध्वज, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. तर आज तारीख आहे सर एकोणीस सप्टेंब नोव्हेंबर दोन हजार वीस आणि आपण आपल्या कांद्याच्या शेतामध्ये आलो.
सप्टेंबर नोव्हेंबर.
तर यावर्षी तुम्ही कांद्यासाठी आपलं ग्रीन प्लॅनेट कंपनीचे भूमी पॉवर नावाचं खत आणि एक ग्रो नायट्रो याची फवारणी केली.
हं. हां.
Grow nitro F C powder याची फवारणी केली. एक एकरला बारा किलो भूमी पॉवर आणि रासायनिक खत किती वापरले?
रासायनिक खत फक्त एक बॅग.
एक बॅग वापरली. तर असं तुम्ही टाकलं आहे तर साधारण दोन एकरचा प्लॉट आहे, परंतु दीड एकर लावण आहे.
हां,
त्याच्यासाठी तुम्ही दोन बॅग वापरल्यात आणि ग्रो नायट्रोच्या तीन वेळेस फवारणी झाली. Grow nitro F C powder पण फवारले.
बरोबर.
ग्रीन प्लॅनेट सोडून दुसरं कशाची फवारणी केली?
नाही नाही नाही, कसलीच
कसलीच नाही. हां, थ्रिपसाठी वगैरे वेगळं असं काय करावची गरज पडली नाही.
काही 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 कोणतंच नाही.
तर हे जे तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं वापरलात, याचा नेमका तुमच्या प्लॉटला काय फायदा झाला असं वाटतं तुम्हाला?
हां, तर याचा असा फायदा झाला की ग्रीन प्लॅनेटच्या खताचे मी तर आम्ही तर आतापर्यंत वापरलेलं नाही.
हं. हं.
आता हे पहिलंच मी यूट्यूब यूट्यूबवर तुमचे एक दोन वेळेस व्हिडिओ बघितला आणि त्याच्यावर मी तुमचा मोबाईल नंबर सर्च करून तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला.
वर्ष. हां सर. हां सर.
त्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही मला जे सुरुवातीलाच मला तुमचा एकदम विश्वास याच्यामुळं पटला, तुमचं प्लॅन मी जे व्हिडिओ बघितले ना त्याच्यामुळं, आणि लगेच मी निर्णय घेतला की आपल्याला आता या प्लॉटलं जे काही औषधी वापरायची, खत वापरायचं, तर हे फक्त आपण ग्रीन प्लॅनेटचंच वापरू, दुसरं वापरणार नाही.
हं. हां सर. हं. हां, हां. हो.
कारण याच्यानंतरचा जो प्लॉट समजा पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस जो लावायचा आपल्याला, तर त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलं पाहिजे की बा ग्रीन प्लॅनेटचा फायदाच खरोखरच आहे का फक्त बोलण्याचं.
हां. हो. हां, हां, हां. तर विश्वासासाठी म्हणून तुम्ही घेतलं.
हां,
तर तुम्ही जे वापर केला आहे आता आत्तापर्यंतच्या कांद्यावर तुम्हाला काय वाटतं की आता नेमका तुम्हाला तसा रिझल्ट भेटला आहे का नाही?
नाही, त्याचा रिझल्ट चांगला एकदम आहे, कारण कुठंच आमच्या प्लॉटवर बुरशी वगैरे काहीच नाही, एकदम हिरवकच प्लॉट आहे आणि काळपट कलर आहे.
हां. बुरशी नाही, हिरवागार आहे आणि हिरवट काळपट कलर आहे. आज सर एकोणीस नोव्हेंबर आहे आणि लावण तुमची झाली एकोणीस सप्टेंबरला. करेक्ट दोन दिवसाचा प्लॉट आहे आणि तुमच्या हातामध्ये दोन महिन्याचा प्लॉट आहे आणि तुमच्या हातामध्ये असा गड्डा दोन महिन्यामध्ये आता आपल्या कंपनी इथं प्रोडक्टचा रिझल्टवर आलेला आहे, बरोबर आहे.
दोन महिन्यात. हां हां.
आता <clears throat> पातीबद्दल काय सांगू शकता?
पाती एक पातीची बी संख्या आपल्या याच्यामध्ये जवळपास आठ ते दहा आहे आणि एकदम हिरवीकाच आणि अशी तलवारीसारखी तट तटस्थ अशी पात आहे.
हां, आणि
कुठ आणि कुठं अशी वाकलेली किंवा पडलेली असं कुठंच नाही.
तलवारीसारखी तटस्थ आहे. तुम्ही आत्ता म्हणलात की काल तुमच्या शेताला एक निफाडच्या शेतकऱ्यांना भेट दिली होती, बरोबर आहे.
हां हां,
तर त्यांचं म्हणणं काय आलं ह्या प्लॉटबद्दल?
एकदम बेस्ट प्लॉट आहे म्हणे. आमच्या एरियामध्ये पाऊस जास्त असल्यामुळे असे प्लॉट तर सध्या तर नाही आहे.
हां. हं, हं, हं.
आणि क्वालिटीच्या बाबतीत त्याला सांगितलं, त्याने विचारलं कोणते औषधी वगैरे, तर म्हटलं बा ग्रीन प्लॅनेटचे औषधी वापरली आम्ही, तर त्याच्यामुळेच एकदम चांगला प्लॉट आहे असं त्याचं म्हणणं आलं.
हां. हं. ओके. तर पुरुषोत्तम सर, आमच्या कंपनी ग्रीन प्लॅनेट कंपनीचं एक रसायनमुक्त शेती आणि विषमुक्त अभियान, या अभियानामध्ये तुम्ही सामील झालात आणि तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरून आम्हाला सहकार्य केले, त्याच्याबद्दल ग्रीन प्लॅनेट कंपनीकडून आणि मी स्वतः अनिरुद्ध पिंपळे तुमचा आभार मानतो. नमस्कार.